Rahaupdatenews.
इनरव्हील क्लब ऑफ चाळीसगाव तर्फे महिला दिनानिमित्ताने डॉक्टर हेमांगीताई पूर्णपात्रे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महिलांसाठी वक्तृत्व स्पर्धा स्टेशन महिला मंडळ विभाग व इनरव्हील क्लब ऑफ चाळीसगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने ही स्पर्धा 27 मार्च रोजी घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये जवळपास 28 स्पर्धक सहभागी झाले होते. यामध्ये एकूण 65 महिलांची उपस्थिती होती. पैकी 15 क्लब मेंबर्स उपस्थित होते. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी क्लब मेंबर सीमा शर्मा यांनी विशेष मेहनत घेतली. या स्पर्धेसाठी जज म्हणून विश्वास देशपांडे आणि नीता सामंत यांनी काम बघितले. या स्पर्धेमध्ये अनेक महिलांनी उत्स्फूर्तपणे भाग घेऊन आपले वक्तृत्व कौशल्य दाखवले. इनरव्हील क्लब सर्व पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. स्पर्धेतील एकूण पाच बक्षिसे काढण्यात आली. प्रथम तीन आणि उत्तेजनार्थ दोन अशी बक्षिसे काढण्यात आली. या स्पर्धेसाठी बक्षिसाची रक्कम हे डॉक्टर शुभांगीताई पूर्णपात्रे यांनी दिली. या प्रोजेक्टसाठी क्लबच्या ISO Sunita Bhosale यांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.